नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, आजपासून आपण सी टी ई टी दोन हजार वीसच्या तयारीसाठी मराठी या विषयाचे अध्यापनशास्त्र यावर आधारित महत्त्वाचे प्रश्नांचे जे काही लेक्चर्स आहेत ते सुरू करत आहोत. त्याचप्रमाणे पहा, आजपासून या चॅनलवरती आपल्याला सी टी ई टी संदर्भामध्ये सर्व विषयांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते व्हिडिओच्या स्वरूपामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे पहा, आपण येत्या काही दिवसामध्ये जे काही लाईव्ह लेक्चर्स आहेत ते सुद्धा पहा सुरू करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला लाईव्ह जे काही प्रश्न आहेत ते विचारता येतील, तुमचे काही काही कन्सेप्ट वगैरे असतील ते सुद्धा त्या ठिकाणी सोडवता येणार आहेत आणि तुमचा सुद्धा त्या ठिकाणी जो काही सराव आहे तो चांगल्या प्रकारे होईल. तर यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. त्याच्यामुळे तुम्हाला जे काय आपण व्हिडिओज लाईव्ह लेक्चर जे काही सुरू करू त्याचे जे काही शेड्यूल असतील ते तुमच्यापर्यंत पहा पोहोचतील. तर पहा, या ठिकाणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक पंधरा प्रश्न अध्यापनशास्त्रावर आधारित आहेत तर ते स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तर यासाठी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, या ठिकाणी जी काही परीक्षा आहे तर ती पोस्टपेंड झालेली आहे, आपण सर्वांना माहिती आहे. आणि आता जी काही डेट आहे पुढची परीक्षा कधी होईल तर हे अजूनपर्यंत डिक्लेअर झालेलं नाही, परंतु तरी सुद्धा आपल्याला सी टी ई टी जी काही तयारी आहे ती करायची आहे, तयारी सुरू ठेवायची आहे, कारण डेट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला अभ्यासाचा जो काही ताण आहे तो येणार आहे. त्याच्यामुळे आपण रोज जे काही व्हिडिओज तुमच्यापर्यंत येतील त्या माध्यमातून तुमची जी काही संपूर्ण तयारी आहे तर ती होणार आहे आणि नक्कीच याचा तुम्हाला सी टी ई टीच्या परीक्षेमध्ये निकालामध्ये तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. तर पहा, चॅनल या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्यानंतर जे काही बेल आयकॉन आहे ते पहा प्रेस करायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायचा आहे. पंधरा प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत, अध्यापनशास्त्रावर आधारित आहेत. पहिला प्रश्न आहे पहा, वाचनाच्या या चाचणीत तुम्ही गुणदान कसे कराल? तर पहा, वाचनासाठीची एक चाचणी या ठिकाणी पहा देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये काही प्रश्न विचारले आहेत. तर पहा, या ठिकाणी प्रश्न एक पहिला आहे की धर्मशाला कुठे आहे? तर पहा, उत्तर दोन उत्तर या ठिकाणी देण्यात आले आहेत याच्यावरती. तर पहा, धर्मशाळा कोठे आहे? हिमाचल प्रदेशामध्ये. एक उत्तर आहे पहा हिमाचल प्रदेशामध्ये आणि त्याचंच दुसरं उत्तर आहे पहा धर्मशाळा ही हिमाचल प्रदेशामध्ये आहे. तर अशा प्रकारे ही दोन उत्तरे आहेत. आता या ठिकाणी या प्रश्नाची अशा प्रकारे ही दोन उत्तरे दिलेली आहेत. तर या ठिकाणी पर्याय आहेत पहा, उत्तर दोन ला दोन गुण द्यायचे, उत्तर एक ला शून्य गुण. पर्याय दुसरा आहे पहा, उत्तर एक ला एक गुण, उत्तर दोन ला दोन गुण, उत्तर एक ला दोन गुण, उत्तर दोन ला दोन गुण, उत्तर दोन ला दीड गुण आणि उत्तर एकला एक गुण. तर आता या ठिकाणी पहा, तुम्ही ही चाचणी घेतलेली आहे तुमच्या विद्यार्थ्यांची, तर त्यावेळेस तुम्ही या चाचणीसाठी अशा प्रकारे जर उत्तरं दिली विद्यार्थ्यांनी, एक नंबरचं उत्तर आणि त्याच प्रश्नाचं पहा दुसरं उत्तर दिलेलं आहे वेगळ्या पद्धतीने, तर त्यासाठी तुम्ही कसे गुणदान कराल? तर अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी पहा सोपा विचारलेला आहे. तर पहा, अशा ज्या काही प्रश्न असतात त्या प्रश्नांची उत्तरे देत असताना तुम्ही जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी तुमच्या समोर ठेवायचे आहेत. आपण शिक्षक आहोत, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकवत आहोत किंवा चाचणी घेत आहोत, अशा प्रकारे विचार करून जर तुम्ही प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न कराल तर नक्कीच तुमचे प्रश्न चुकणार नाहीत. तर पहा, हा जो काही प्रश्न आहे तो वस्तुनिष्ठ स्वरूपाचा प्रश्न आहे. वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या प्रश्नामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की त्याचं उत्तर ते शब्दामध्ये उत्तर दिलं तरी सुद्धा चालतं किंवा पूर्ण वाक्यामध्ये उत्तर दिलेलं असेल ते सुद्धा आपल्याला ग्राह्य धरावं लागतं. म्हणजे या ठिकाणी पहा, हिमाचल प्रदेशामध्ये धर्मशाळा कुठे आहे तर हिमाचल प्रदेशामध्ये, तसेच पूर्ण वाक्यामध्ये लिहिले की धर्मशाळा हिमाचल प्रदेशात आहे, म्हणजे जे काही दोन्ही उत्तरे या ठिकाणी देण्यात आली आहेत तर ती या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजेच याचाच अर्थ या ठिकाणी पहा, उत्तर एकला दोन गुण या ठिकाणी आपल्याला द्यावं लागणार आहेत आणि उत्तर दोनला सुद्धा दोन गुण या ठिकाणी देणं आवश्यक आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचं अचूक उत्तर आहे. तर पहा, प्रश्न पुढचा आहे पहा, विस्तृत वाचन म्हणजे काय? तर पहा, आता या ठिकाणी वाचन आहे विस्तृत. विस्तृत म्हणजे पहा, एखादं वाचन आपण सविस्तरपणे करत असतो तर ते सविस्तर विस्तृत असं वाचन म्हणजे काय, त्याचा अर्थ काय होतो? तर पहा, पर्याय एक आहे अपरिचित अशा शब्दांच्या अर्थाचा अंदाज बांधणे म्हणजे विस्तृत वाचन. त्याच्यानंतर पहा, पर्याय दुसरा आहे विषय सर्वसाधारणपणे समजण्यासाठी व आनंदासाठी वाचणे म्हणजे विस्तृत वाचन. म्हणजे एखादा विषय सर्वसाधारणपणे समजून घ्यायचा असेल किंवा ते आनंदासाठी वाचायचा असेल तर त्याला विस्तृत वाचन असं म्हटलं जातं. किंवा मध्यवर्ती कल्पना समजण्यासाठी वाचणे, एखाद्या विषयाची मध्यवर्ती कल्पना समजून घ्यायची असेल तर जे आपण वाचन करतो त्याला विस्तृत वाचन म्हणायचं का? किंवा उतार्याच्या सर्वसाधारण आशयाबाबत अनुमान करणे, एखादा उतारा दिलेला असेल त्याच्यामध्ये काय आशय दिलेला आहे तर त्या बाबतीत अनुमान करायचा असेल तर आपण विस्तृत वाचन करतो. तर याचं उत्तर येत असेल तर पहा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर पहा, या ठिकाणी विस्तृत वाचन म्हणजे विषय सर्वसाधारणपणे समजण्यासाठी, एखादा विषय सर्वसाधारणपणे तो समजून घ्यायचा असेल त्यासाठी आणि आनंदासाठी आपण तो विषय वाचायचा आहे, तर यासाठी जे काही वाचन आहे ते विस्तृतपणे करावं लागतं. म्हणजेच या ठिकाणी विस्तृत वाचन म्हणजे विषय सर्वसाधारणपणे समजण्यासाठी व आनंदासाठी वाचणे, म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं अचूक उत्तर येईल. प्रश्न क्रमांक तीन आहे पहा, श्रवण कौशल्याची चाचणी घेण्यासाठी शिक्षकाने एक कृती तयार केलेली आहे. आता या ठिकाणी पहा, श्रवण कौशल्याची चाचणी घ्यायची आहे, ऐकण्याची चाचणी घ्यायची आहे, त्यासाठी एक कृती शिक्षकाने तयार केलेली आहे, तुम्ही तयार केलेली आहे. तर ही चाचणी कशावर आधारित असावी? जी चाचणी श्रवण कौशल्याची चाचणी घेण्यासाठी केलेली आहे तर ती कशावर आधारित असावी? तर पर्याय दिलेला आहे पहा, विद्यार्थ्यांनी चित्रांचा अर्थ लावणे याच्यावर आधारित असावी, लघुपट पाहून त्याचे परीक्षण करणे यावर आधारित असावी, ध्वनी मुद्रणावर आधारित तालिका पूर्ण करणे यावर आधारित असावी की मजकूर मोठ्याने वाचण्याची चाचणी घेणे यावर आधारित असावी. तर पहा या ठिकाणी श्रवण कौशल्याची चाचणी घ्यायची आहे. तर पहा लेखन कौशल्य चाचणी आपण घेऊ शकतो, वाचन कौशल्याची चाचणी घेऊ शकतो, नंतर बोलण्याची जी काय चाचणी आहे ती घेऊ शकतो. तर या ठिकाणी श्रवण कौशल्य चाचणी घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी पहा पर्याय पाहिला आहे की विद्यार्थ्यांनी चित्राचा अर्थ लावणे. चित्राचा अर्थ लावण्यामध्ये श्रवण कौशल्य चाचणी आपण घेऊ शकत नाही. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो, म्हणजे श्रवणचा त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा जो काही चाचणी आहे चाचणी होणार नाही. त्याच्यानंतर पण लघुपट पाहून त्याचे परीक्षण करणे. तर पण लघुपट पाहणे तर त्यासाठी सुद्धा पाहण्याची काही क्रिया आहे ती होणार आहे. त्या ठिकाणी आवाज वगैरे येऊ शकतो, परंतु जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ऐकण्याचं ते शंभर टक्के होणार नाही. त्याच्यामुळे पर्याय क्रमांक दोन सुद्धा या ठिकाणी नसेल. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक तीन आहे पहा मजकूर मोठ्याने वाचण्याची चाचणी घेणे. आपल्याला जी काही चाचणी आहे ती वाचण्याची घ्यायची नाही, तर आपल्याला श्रवण कौशल्य चाचणी घ्यायची, म्हणजे हा सुद्धा जो काही पर्याय आहे तो नसेल. तर या ठिकाणी पहा दोन्ही मुद्रणावर आधारित पर्याय क्रमांक तीन आहे पहा आधारित तालिका पूर्ण करणे, म्हणजे या ठिकाणी एखादा तक्ता असेल पहा आणि त्या तक्त्यामध्ये काही गोष्टी भरायच्या असतील, काही पूर्ण करायच्या असतील, तर जे काही ऑडिओ क्लिप असेल ध्वनी मुद्रण आहे ते ऐकायचं आहे आणि ते ऐकून याच्यामध्ये जे काही तक्ते आहेत, जे काही तालिका आहे ती पूर्ण करायची आहे. म्हणजे शंभर टक्के जे काही कॉन्सन्ट्रेशन आहे ते ऐकण्यावरती म्हणजे त्या ऑडिओवरती असेल, म्हणजेच या ठिकाणी जी काही श्रवण कौशल्य चाचणी आहे ती बरोबर योग्य अशा कृतीने केली जाणार आहे. म्हणजेच या ठिकाणी ध्वनी मुद्रणावर आधारित ही चाचणी असायला पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं अचूक उत्तर येईल. प्रश्न पुढचा आहे पहा चार नंबरचा, पृच्छाधारित अध्ययनामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना कृती देऊन अध्ययनाला मदत करतो, विद्यार्थी स्वतःच्या पद्धतीने प्रश्न विचारतात. एक व दोन दोन्ही, फक्त दोन. तर आता या ठिकाणी जे काय अध्ययन आहे ते पृच्छाधारित आहे. पृच्छाधारित म्हणजे विद्यार्थी शिक्षकांना त्यांना जे काय अडचणी येतील, प्रश्न पडतील तर ते विचारू शकतात. अशा प्रकारचं अध्ययन म्हणजे पृच्छाधारित अध्ययन. तर या अध्ययनामध्ये पहा शिक्षक विद्यार्थ्यांना कृती देऊन, म्हणजे आपण विद्यार्थ्यांना काहीतरी कृती देणार आहे, त्याच्यामुळे अध्ययनाला मदत आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना करणार आहोत. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्या कृतीमध्ये ज्या काय अडचणी येतील तर त्या अडचणी विद्यार्थी शिक्षकांना विचारणार आहेत आणि आपण आपल्याला त्या अडचणी विचारल्यानंतर त्याचं जे काही निरसन आहे ते करणार आहोत. म्हणजेच या ठिकाणी ही बाब सुद्धा त्या ठिकाणी पृच्छाधारित अध्ययनामध्ये येते. त्याच्यानंतर पहा विद्यार्थी स्वतःच्या पद्धतीने प्रश्न विचारतात. तर पहा या ठिकाणी बरोबर आहे, जे काही पृच्छाधारित अध्ययन आहे त्याच्यामध्ये एखादी कृती दिली असेल, एखादा प्रश्न दिलेला असेल तर त्याच्यामध्ये विद्यार्थी त्याच्यावरती विचार करून स्वतःच्या स्वतःच्या बुद्धीने जे काही त्यांना प्रश्न पडणार आहे ते प्रश्न त्यांच्या पद्धतीने ते शिक्षकांना विचारू शकतात. म्हणजे ही सुद्धा बाब या ठिकाणी या अध्ययनामध्ये येणार आहे. म्हणूनच याचा अचूक उत्तर येणार पर्याय क्रमांक तीन, एक व दोन दोन्हीही, या दोन्ही बाबी या पृच्छाधारित अध्ययनामध्ये येतात. तर पहा प्रश्न पुढचा बघूया. पाच क्रमांकाचा पहा प्रश्न आहे की नदी आपल्याला जीवन देते, तर या वाक्यात कोणता अलंकार आहे? तर पहा असे सुद्धा प्रश्न पहा विचारले जातात. तर पहा नदी आपल्याला जीवन देते हे वाक्य आहे आणि हे जे काही वाक्य आहे तर या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? श्लेष अलंकार, अतिशयोक्ती, रूपक की उत्प्रेक्षा? तर पहा या ठिकाणी उत्तर येत असेल तर पहा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर या ठिकाणी नदी आपल्याला जीवन देते याच्यामध्ये श्लेष अलंकार आहे. पर्याय क्रमांक एक श्लेष अलंकार, नदी आपल्याला जीवन देते. प्रश्न पुढचा आहे पहा सहा क्रमांकाचा की बाळाचा चेहरा कमळासारखा आहे, अधोरेखित शब्दातून कोणता अलंकार सूचित होतो? तर पहा या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे कमळासारखा, तर या वाक्यातील हा जो काही शब्द आहे तर या शब्दावरून कोणता अलंकार या वाक्यामध्ये आहे तर हे सूचित होतं. तर अतिशयोक्ती, उत्प्रेक्षा, उपमा, रूपक. तर बाळाचा चेहरा हा कमळासारखा आहे म्हणजे बाळाच्या चेहऱ्याला कमळाची उपमा दिलेली आहे, म्हणजेच या ठिकाणी उपमा हा अलंकार या शब्दातून सूचित होत आहे. पर्याय क्रमांक तीन याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे पाच सात क्रमांकाचा प्रश्न आहे, वाचनपूर्व तासिकेत प्रत्यक्ष वाचन सामग्री न वापरता चर्चा करणे, तर हे पुढीलपैकी कशाशी सर्वात जास्त संबंधित आहे? तर वाचनपूर्व तासिकेमध्ये प्रत्यक्ष वाचन सामग्री आहे तर ती न वापरता फक्त चर्चा करायची आहे, तर हे पुढीलपैकी कशाशी सर्वात जास्त संबंधित आहे तर हे सांगायचं आहे. तर पहा पर्याय एक आहे जनकसूत्री रचनांतरवादी पद्धती, राशीय पद्धती, व्याकरण भाषांतर पद्धती की श्रवण भाषण पद्धती. तर या ठिकाणी फक्त चर्चा करायची आहे. तर ही या ठिकाणी कशाशी जास्त संबंधित असेल तर फक्त आपण ज्यावेळेस चर्चा करत असतो तर त्यावेळेस आपण श्रवण सुद्धा करत असतो आणि भाषण सुद्धा करत असतो, म्हणजे चर्चा आपण त्या ठिकाणी प्रत्यक्ष करत असतो. म्हणजे हे जास्तीत जास्त या ठिकाणी पहा श्रवण भाषण पद्धती याच्याशी संबंधित आहे, ऑडिओ लिंगल मेथड. तर पहा प्रश्न आठवा आहे की विरामचिन्हे योग्य पर्याय निवडा. तर या ठिकाणी विरामचिन्हाचं योग्य असं वाक्य निवडायचं आहे. तर एक वाक्य दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये योग्य असं विरामचिन्ह कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर पहा पहिलं वाक्य आहे, या सभेचे अध्यक्ष असतील इंद्रनाथ, साहित्य अकादमीचे सचिव. तर पहा या वाक्यामध्ये शेवटी पूर्णविराम पाहिजे होता तो नाही, म्हणजे हे वाक्य या ठिकाणी योग्य असं नाही. तिसरं वाक्य पाहू या ठिकाणी, या सभेचे अध्यक्ष असतील इंद्रनाथ, साहित्य अकादमीचे सचिव. तर या वाक्यामध्ये सुद्धा पहा पूर्ण, पूर्णविराम दिलेला नाही, तर हे सुद्धा वाक्य या ठिकाणी चुकीचं आहे.
चौथं वाक्य पहा, या सभेचे अध्यक्ष असतील इंद्रनाथ, साहित्य अकादमीचे सचिव. तर या ठिकाणी पहा डबल अवतरण चिन्ह या वाक्याला दिलेलं आहे, तर परंतु हे अर्थपूर्ण असं वाक्य नाही, शेवटी पूर्णविराम मात्र या ठिकाणी देण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी जे काही डबल अवतरण चिन्ह आहे तर ते देण्याची आवश्यकता या ठिकाणी नव्हती. योग्य असे जे काही वाक्य आहे तर ते या ठिकाणी पहा, या सभेचे अध्यक्ष असतील इंद्रनाथ. त्याच्यानंतर पहा या ठिकाणी स्वल्पविराम आहे, साहित्य अकादमीचे सचिव, म्हणजे जे काही सभेचे अध्यक्ष आहेत ते इंद्रनाथ असतील, ते साहित्य अकादमीचे सचिव आहेत. आणि शेवटी या ठिकाणी पहा पूर्णविराम दिलेला आहे, म्हणजे या ठिकाणी विरामचिन्हांच्या अर्थाने हे जे काही वाक्य आहे ते या ठिकाणी योग्य असं आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन याचं अचूक उत्तर. प्रश्न पुढचा पाहूया. साहेब नऊ क्रमांकाचा प्रश्न आहे की ज्या शाळा सर्वसाधारण आणि विशेष शिक्षण यात फरक करत नाही तर त्या पुढीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? विशेष, स्पेशलाइज्ड, अपवर्जक, एक्सक्लुझिव्ह, प्रमाणित, स्टँडर्ड की समावेशक, इन्क्लुझिव्ह. तर आता या ठिकाणी आपल्या ज्या काही शाळा असतात, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील तर त्या समावेशक म्हणजे इन्क्लुझिव्ह या प्रकारच्या असतात. म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सर्वसाधारण विद्यार्थ्यांबरोबरच विशेष जे काही विद्यार्थी असतात तर त्यांना शिक्षण दिलं जातं. म्हणजेच सर्वसाधारण शिक्षण आणि विशेष शिक्षण, जे विशेष विद्यार्थी असतात, अपंग विद्यार्थी असतात, त्यांना विशेष शिक्षण सुद्धा त्या शाळेमध्ये दिलं जातं. म्हणजेच त्या शिक्षणाला समावेशक शिक्षण किंवा समावेशी शिक्षण असं म्हटलं जातं. म्हणजेच याचाच अर्थ या ठिकाणी ज्या काही शाळा आहेत त्या समावेशक इन्क्लुझिव्ह प्रकारच्या शाळा आहेत. आता जे काही विशेष विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी स्पेशल शाळा असतात, त्या विशेष म्हणजे स्पेशलाइज्ड शाळा म्हणून ओळखल्या जातात. म्हणजेच याचाच अर्थ याचं उत्तर पहा पर्याय क्रमांक चार समावेशक इन्क्लुझिव्ह तर हे येणार आहे. दहा क्रमांकाचा प्रश्न आहे की प्रत्येक सत्राच्या शेवटी शिक्षक विद्यार्थ्यांची श्रुत आकलनाची, भाषणाची, वाचनाची आणि लेखनाची चाचणी घेतात. तर पहा प्रत्येक जे काही सत्र असतं त्याच्या शेवटी या चाचण्या घेतल्या जातात. तर या मूल्यमापनाच्या पद्धतीचे उद्दिष्ट बहुतांश कोणते असते? तर याच्या काय चाचण्या घेतल्या जातात, या चाचण्यांचं बहुतांशी उद्दिष्ट यापैकी कोणता असेल? तर पहा भाषा अध्ययनासाठी लागणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अभियोग्यतेचे मापन करणे, अभ्यासक्रमाच्या उद्दिष्टांची व्याख्या करण्यासाठी शिक्षकाला मदत करणे म्हणून विद्यार्थ्यांच्या एकूण नैपुण्याचे मापन करणे, यासाठी विद्यार्थ्यांचे भाषा वर्गाबद्दलचे दृष्टिकोन निश्चित करणे यासाठी. तर पहा या ठिकाणी श्रुत आकलनाची, भाषणाची, वाचनाची आणि लेखनाची चाचणी पहा प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक सत्राच्या शेवटी घेतली जाते आणि याचं जे काही उद्दिष्ट आहे तर ते उद्दिष्ट पहा त्या सत्राच्या शेवटी त्या सत्रामध्ये जे काही विद्यार्थ्यांना अध्यापन केलं असेल, विद्यार्थ्यांनी जे काही ग्रहण केलं आहे तर ते त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी किती मोठ्या प्रमाणात नैपुण्य मिळवलं आहे तर याची चाचणी त्या ठिकाणी घेतली जाते. म्हणजेच विद्यार्थ्यांच्या एकूण नैपुण्याचे मापन त्या ठिकाणी सत्राच्या शेवटी ज्या काही चाचण्या घेतल्या जातात त्याच्यामध्ये केलं जातं आणि हेच या ठिकाणी या चाचण्या घेण्यामागचं महत्त्वाचं असं उद्दिष्ट असतं, विद्यार्थ्यांच्या एकूण नैपुण्याचे मापन करणे. प्रश्न पुढचा आहे पहा अकरा क्रमांकाचा की ई अध्ययन म्हणजे काय? तर दूरशिक्षण, सक्रियपणे एकात्म करणारे हार्डवेअर, तंत्रज्ञान वापरून केलेले मिश्र शिक्षण की माहितीपट. तर आता या ठिकाणी ई अध्ययन हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे, त्याला सर्वात जास्त महत्त्व या ठिकाणी या कोविड मुळे आलेलं आहे. तर या ठिकाणी ई अध्ययन म्हणजे काय? तर ई अध्ययन म्हणजे पाय एखादं तंत्रज्ञान आणि त्या तंत्रज्ञानाचा वापर करून जे काही मिश्र प्रकारचं शिक्षण घेतलं जातं किंवा केलं जातं तर त्याला त्या ठिकाणी पहा ई अध्ययन असं म्हटलं जातं. शाळेमध्ये सुद्धा आपण प्रोजेक्टरच्या साहाय्याने, संगणकाच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना काही गोष्टी समजून सांगत असतो. ॲनिमेशनचा वापर करून जे बनवलेले व्हिडिओ असतात त्याच्या माध्यमातून काही कन्सेप्ट आपण क्लिअर करत असतो. तर या ठिकाणी आपण याचा मिश्र प्रकारे जो काही वापर आहे, यूज आहे तो करत असतो. म्हणजेच तंत्रज्ञान वापरून केलेले मिश्र शिक्षण म्हणजेच ई अध्ययन होय. प्रश्न पुढचा आहे पहा, जर एखाद्या शिक्षकाला तमिळच्या वाचन पाठात अस्सल साहित्य वापरायचे असेल तर त्याने खालीलपैकी कोणते साहित्य वापरण्याची गरज नाही? आता या ठिकाणी पहा, एखादा शिक्षक आहे त्याला तमिळच्या वाचन पाठामध्ये अस्सल साहित्य वापरायचं आहे. तमिळचा पाठ आहे म्हणजेच या ठिकाणी जे काही वाचन साहित्य आहे तर ते अस्सल वापरायचं आहे तमिळ भाषेमधील. तर त्यासाठी खाली चार प्रकारचे वाचन साहित्य दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्या वाचन साहित्याची गरज नाही तर ते आपल्याला सांगायचं आहे. या ठिकाणी पहा, पहिलं वाचन साहित्य दिलेलं आहे की तमिळ वर्तमानपत्र. तर या ठिकाणी तमिळ मधील जे काही वर्तमानपत्र असेल तर ते अस्सल स्वरूपाचं असणार आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण जे काही शब्द आहेत ते तमिळमधील असतील. म्हणजेच हे जे काही वाचन साहित्य आहे ते वापरण्याची खूप गरज आहे. त्याच्यानंतर पहा पर्याय दुसरा आहे की तमिळमध्ये भाषांतरित झालेला इंग्रजी वर्तमानपत्रातला मदुराईवरचा लेख. आता या ठिकाणी पहा, इंग्रजी वर्तमानपत्रातला एक लेख आहे मदुराईवरचा आणि तो तमिळ भाषेमध्ये भाषांतरित झालेला आहे, परंतु तो त्या ठिकाणी अस्सल तमिळ भाषेमधील नाही, तो तर तो भाषांतरित करून तमिळमध्ये घेतलेला आहे, तमिळ भाषेमध्ये आहे. त्याच्यामुळे हा जो काही लेख आहे तो अस्सल तमिळ भाषेमध्ये नसल्यामुळे हा लेख घेण्याची आवश्यकता त्या ठिकाणी नाही, गरज नाही. त्याच्यानंतर पहा तिसरा लेख आहे की तमिळनाडूतल्या कंपनीने वापरलेला तमिळ भाषेतला नोकरीसाठीचा अर्ज. आता तमिळ भाषेमधून जो काही नोकरीसाठीचा अर्ज आहे तर तो अर्ज अस्सल तमिळ भाषेमधील असणार आहे, तो भाषांतरित केलेला नसेल. म्हणजेच हा जो काही अर्ज आहे तर हा अर्ज सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वापरण्याची गरज आहे. त्याच्यानंतर पहा पर्याय तिसरा आहे की कोइंबतूर मधल्या रस्त्यावरच्या पाट्यांची छायाचित्रे, रस्त्यावर ज्या काही पाट्या असतात त्याच्यावरती पहा छायाचित्रे असतील, त्याच्यावर काही तमिळमधील शब्द सुद्धा पहा लिहिलेले असणार आहेत, म्हणजेच अस्सल तमिळमधील ते शब्द असतील तर या पाट्यांची छायाचित्रे सुद्धा त्या ठिकाणी वापरण्याची गरज आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे साहित्य वापरण्याची गरज आहे, तीन आणि चार तर हे तीन जे काही साहित्य आहे ते वापरण्याची गरज आहे. पण पर्याय क्रमांक दोन हे साहित्य त्या ठिकाणी रूपांतरित आहे, भाषांतरित असल्यामुळे ते साहित्य वापरण्याची गरज नाही, कारण ते अस्सल तमिळमधील साहित्य नाही. प्रश्न तेरावा आहे पहा, शब्दरहित संज्ञापन म्हणजे काय? शब्दरहित म्हणजे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा शब्दाचा वापर नाही. तर पहा उच्चारलेले शब्द, हावभाव, संख्या, छापलेले शब्द. तर पहा शब्दरहित याच्यामध्येच अर्थ आहे, त्याच्यामुळे उच्चारलेले शब्द तर हे या ठिकाणी येणार नाही. तर आपल्याला शब्दरहित म्हणजे शब्द न वापरता आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. पुढील जो काही व्यक्ती आहे तो शब्द न वापरता खानाखुणाने त्याला जे काय म्हणायचं आहे तर ते जे काही नॉलेज आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत देणार आहे. तर यासाठी आपल्याला हावभाव, तर हावभाव या गोष्टीची गरज पडणार आहे. हावभावांच्या साहाय्याने आपण जे काही संज्ञापन आहे, जे काही नॉलेज आहे ते आपण विद्यार्थ्यांपर्यंत देऊ शकतो किंवा पुढील व्यक्तीपर्यंत देऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी पहा शब्दरहित संज्ञापन म्हणजेच हावभाव होय. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न पुढचा आहे पहा चौदा क्रमांकाचा, योग्य पर्याय निवडून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. सहकार्याधारित गट अध्ययनामध्ये पुढीलपैकी कोणते फायदे नाहीत? तर पहा सहकार्याधारित गट अध्ययन आहे. सहकार्याधारित गट अध्ययन म्हणजे विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांनी एकमेकांचं सहकार्य घेऊन एकमेकांशी चर्चा करून जे अध्ययन केलं जातं त्याला सहकार्याधारित गट अध्ययन असं म्हटलं जातं. तर या अध्ययनाचे पुढीलपैकी कोणते फायदे नाहीत? तर पहा पहिलं फायदा आहे विद्यार्थ्यांच्या सरावासाठी दिलेला वर्गाचा अधिक वेळ. तर पहा बरोबर आहे, या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सराव व्हावा तर हाच त्या ठिकाणी त्या अध्ययनाचा उद्देश असतो. जो अधिकचा जो काही वेळ असतो, वर्गाचा जो काही अधिक वेळ आहे तो या ठिकाणी या गट अध्ययनामध्ये दिला जातो, म्हणजे हा फायदा त्या ठिकाणी योग्य आहे. त्याच्यानंतर पहा अधिक शांत व सुव्यवस्थित वर्ग. तर आता विद्यार्थ्यांचे गट केले जातात. तर पहा या ठिकाणी जे काही गट आहेत ते गट केल्यानंतर कोणत्याही प्रकारची जी काही शांतता आहे ती शांतता त्या ठिकाणी राहत नाही, सुव्यवस्थित असा वर्ग नसतो. कारण पहा विद्यार्थी त्यांच्या चर्चेमध्ये अं, गुंतलेले असतात, त्याच्यामुळे जे काही अव्यवस्थितपणा आहे वर्गामध्ये तो येऊ शकतो. जे काही चर्चा आहे ती चर्चा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात जी काही बडबड आहे तर ती त्या ठिकाणी येणार आहे आणि शांतता त्या ठिकाणी जी काय आहे ती भंगली जाणार आहे. म्हणजेच या ठिकाणी हा जो काही फायदा आहे तो त्या ठिकाणी होत नाही. त्याच्यानंतर पहा शिक्षक केंद्रित शिक्षणाला पर्याय.
तर पहा या ठिकाणी शिक्षक केंद्रीय शिक्षणाला पर्याय, जी काय शिक्षक केंद्रीय पद्धती असते, विद्या शिक्षकांनी फक्त शिकवायचं, विद्यार्थ्यांनी ऐकायचं, तर या पद्धतीला जो काय पर्याय आहे तो या ठिकाणी सहकार्य आधारित गट अध्ययनामध्ये आहे, म्हणून हा फायदा त्या ठिकाणी बरोबर आहे. लगेच परावृत्त होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवृत्त करण्यासाठी सहाध्यायांचा सहभाग. तर पहा काही विद्यार्थ्यांना दुसऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या वर्ग मित्रांनी शिकवलेलं लगेच समजतं, सांगितलेलं समजतं, शिक्षकांनी काही वेळा सांगितलेलं त्यांना समजत नाही, म्हणून त्यासाठी सुद्धा या ठिकाणी या विद्यार्थ्यांना अशा प्रकारे शिकवायचं असेल तर या पद्धतीचा नक्कीच त्या ठिकाणी फायदा होतो. म्हणून पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार तर हे फायदे होतात. तर पर्याय क्रमांक दोन अधिक शांत व सुव्यवस्थित वर्ग हा जो काय फायदा आहे तो त्या ठिकाणी होत नाही. प्रश्न पुढचा आहे पहा, वाचन प्रक्रियेत अनुमान काढणे या कौशल्यामध्ये पुढीलपैकी कशाचा समावेश असतो? तर पहा वाचन प्रक्रिया आहे आणि याच्यामध्ये पहा अनुमान काढणे हे कौशल्य असतं, त्याच्यामध्ये यापैकी कशाचा समावेश असतो? तर उतार्यात दिलेल्या घटकांचा न दिलेल्या घटकांशी संबंध जोडण्याशी, वाचनासाठी निवडलेल्या उतार्याच्या विविध भागांमध्ये दिलेल्या माहितीचा परस्पर संबंध जोडणे, वाचनासाठीच्या उतार्याच्या फलिताबाबत विचारपूर्वक अंदाज बांधणे की अपरिचित शब्दांचा अर्थ शोधून काढणे. तर पहा या ठिकाणी वाचन प्रक्रिया करत असताना अनुमान काढण्याचं कौशल्य असतं, त्याच्यामध्ये पहा उतार्यामध्ये दिलेल्या घटकांचा न दिलेल्या घटकांशी संबंध जोडणे, तर या गोष्टीचा समावेश असतो. म्हणजे पहा उतारा दिलेला असेल त्याच्यामध्ये एखादा घटक, एखादी घटना दिलेली नसते, परंतु जी घटना दिलेली आहे त्याचा कोणत्या तरी जीवनामध्ये एखाद्या घडलेल्या घटनेशी संबंध जोडला जातो, त्या ठिकाणी अनुमान काढणे, तर या कौशल्याचा समावेश होत असतो. म्हणजे ही जी काही गोष्ट आहे तर ती या वाचन प्रक्रियेत अनुमान काढणे या कौशल्यामध्ये समाविष्ट केली जाते. तर पर्याय क्रमांक एक याचं अचूक उत्तर आहे. तर पहा अशा प्रकारे आपण या ठिकाणी महत्त्वाचे जे काही पंधरा प्रश्न आहेत ते पंधरा प्रश्न त्यांची उत्तरे पहा स्पष्टीकरणासह पाहिले आहेत. स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी या व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. तर पहा अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ आपण यापुढे या चॅनलच्या माध्यमातून पहा पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर हे या ठिकाणी पहा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सी टी ई टीच्या संपूर्ण तयारीसाठी त्याचप्रमाणे पहा महाराष्ट्र शासनाची टी ई टी आणि टेट एक्झामिनेशनच्या तयारीसाठी हा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.